Hello, good morning. आजचा हा व्लॉग आहे ना, तो खूप स्पेशल आहे, म्हणजे नेहमीपेक्षा वेगळा आहे. आज माझी खूप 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 जवळची मैत्रीण प्रिया, म्हणजे माझी पिऊ, ही माझ्या घरी आली होती. सो आम्ही बसने आलो आणि पप्पा न्यायला आले होते आम्हा दोघींनाही. मग आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यावर थोडं फ्रेश झालो आणि नंतर मग पिऊ बोलली, आपण काहीतरी खायला बनवूया. तिला स्वतःला बनवायचं होतं. मग आम्ही सगळं आवरून झाल्यावर खायला बनवायला घेतलं.
हॅलो गाईज.
केली चालू.
हे असंच आमचं जेवण बनवणं चाललं होतं.
मी बटाटा सोलते. पिऊ ढवळते. पिऊला खोकला लागला. सांग जरा. हो, उद्या रविवार नाही, परवा रविवार.
बरी आहेस ना मोमो?
व्हिडिओ टाकायचा.
कसली?
हे बघ I.
You cut it. चालू झालं.
मी तुम्हाला ओळख करून देते, ही प्रिया जंगम माझ्या घरी आली आहे.
प्रिया जंगम.
मग काय?
तुझी कोण?
हा माझी फ्रेंड आहे, माझी बेस्ट फ्रेंड आहे. माझ्या घरी आली आहे. पहिल्यांदा माझ्या घरी आली आहे. आली आहे घरी ती माझ्या. आले तर आले, आता बस झालं.
तुम्हाला माहिती नाही मी काय आली आहे.
नाही, ती आली आहे, घर बघायला आली आहे. लग्न करते माझ्याशी. लग्नाआधी घर बघतात ना, म्हणून आली आहे. आणि तुम्हाला माझी प्रिया कशी वाटली सांगा. आम्ही ना आता खातोय.
काय?
थालीपीठ. आणि मी चहा केले हिच्यासाठी.
Guys, I don't know, let's see.
मी खूप छान चहा करते.
कालची तर नव्हती.
नको ना, इज्जत काढू माझी.
पण ठीक.
हे बघा, ही पिऊ कशी आडवी पडली आहे. नुसती सिरीज बघते. आल्यापासून सिरीज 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 एवढंच चाललं.
पिऊ ना मला मदारीचे खेळ दाखवते. पाडला मदारी काही कामाचं नाही.
यामध्ये मला प्रिया असं सांगत होती की पुढे आता काय करायचं आपण.
हां.
बघा, मी हाक मारल्यावर त्या हम्माने पण मला रिस्पॉन्स दिला.
ही माझ्या घरी आली आहे. हिचं नाव प्रिया जंगम आहे आणि ही शिरकलला राहते.
मला सगळेच नाव पाठवले.
आणि तुम्हाला सांगा, माझी प्रिया आवडली का?
माझी प्रिया.
मग तिला मी आमच्या इथला स्पेशल वडापाव दिला. नंतर आम्हाला फिरायला जायचं होतं डॅमवर.
आम्ही आता जातो डॅमवर. तिला बघायचं आहे डॅम.
हा बघा, खूप खूप छान असा डॅम आहे. निव्यातून आतमध्ये थोडा आहे आणि इथे बोटिंगसुद्धा अवेलेबल आहे. इथे 24 तासाचा रेंट हा 2000 रुपये per person with one time lunch. आणि खूप छान परिसर आहे, खूप शांतसुद्धा आहे तिथे. आणि आम्ही खूप खूप फोटो काढले. पिऊ पण फोटो काढत होती, कारण तिथे पहिल्यांदाच आली होती, मग तिला फोटो काढायचे होते. आणि इथला खरंच खूप परिसर छान आहे फोटो काढायलासुद्धा. मग नंतर आम्ही निघालो आणि ही प्रिया मला असं सांगत होती की कॅमेरा असा धर की त्यात मी पूर्ण दिसली पाहिजे व्यवस्थित आणि माझा एक चालताना पण व्हिडिओ टाक, म्हणून मी तिचा व्हिडिओ पण केला आणि आम्ही घरी जाऊन गुलाबजाम केले.
हे बघा, हे गुलाबजामचं पीठ आहे. तुम्हाला माहीतच नसेल. हे बघा, हे बघा, मी हे गुलाबजाम. See this Gits Gits. Then
packet बदललंय ना.
पिऊ त्यात थोडं मिल्क ॲड करते. ती मला मळायला सांगते, कारण ती माझ्या गायडन्स खाली करते ना हे सगळं. तुम्हाला पण गुलाबजाम आवडतात का?
कमेंट करून नक्की सांगा.
मला गोड काहीच नाही आवडत. मला काहीच गोड काय नाही आवडत. हा, म्हणजे केळवणाला पण गोड करू नका, तिखटच करा. Chicken, mutton.
त्यातलं काय मटण नाही, सॉरी.
वाव, तिने गुलाबजाम केला. तुम्ही बघितला का?
गाईज, तुम्ही ही व्हिडिओ बघितलीच असेल, मी मागे पोस्ट केलीच होती, जी खूप भारी झाली होती खरंच. त्यामुळे मी ह्याचा ऑडिओ टाकत नाही आहे. आणि गाईज, ती व्हिडिओ माझ्या शॉर्टमध्ये जाऊन नक्की नक्की बघा. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दोघी पण निघालो. मला दापोलीत जायचं होतं आणि तिला सावर्ड्यात. बसनेच जात होतो. खरंच दोन्ही दिवस खूप छान गेले, लवकरच संपले. पिऊ सावर्ड्यात उतरली, मला बाय बाय करत होती बघा. आणि मी पुढे जाऊन दापोलीत उतरले. असं आमच्या दोघींचाही दिवस खूप छान गेला. आणि गाईज, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बाय.